नमस्कार मान्यवर. खरं तर आतापर्यंत प्रॅक्टिकल म्हटलं की ते सायन्सचंच असतं असा आपला एक पूर्वानुमान, पण बदलत्या शिक्षण पद्धतीमध्ये खऱ्या अर्थाने ज्या विषयाला आपण सर्व व्यवहाराचा गाभा म्हणतो त्या मॅथमॅटिक्स विषयाला सुद्धा आता प्रॅक्टिकलची गरज भासायला लागली आहे. कारण आपला विद्यार्थी अक्षरशः मॅथमॅटिक्स हा विषय पाठांतराने मार्क घ्यायला लागलाय आणि कालांतराने या पाठांतरांमुळं त्याला कन्सेप्च्युअल ॲप्लिकेशन जमतच नाही आहेत. तर आजचा हा छोटासा संवाद त्या दोन व्यक्तींच्या गौरवासाठी आहे ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य मॅथमॅटिक्सच्या लॅब बनवण्यामध्ये घातलंय. होय, असे दोन व्यक्ती आपल्यासोबत नक्कीच खूप लवकर भेटीला येणार आहेत. मी प्रदीप रमेशचंद्र सोमानी, मागच्या पंचवीस वर्षापासनं विविध शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना शिकवणे, मोटिवेट करणे, काउन्सिलिंग करणे हे काम करता करता मॅथमॅटिक्स हा माझा मूळ विषय. पण हे करताना बऱ्याचदा जाणवायचं की विद्यार्थी मॅथमॅटिक्ससुद्धा पाठांतर करायला लागलेत. फॉर्म्युले पाठ असणं वेगळी गोष्ट, पण थेरमच पाठ करायला लागलेत, उत्तराच्या उत्तरं पाठ करायला लागली आहेत. त्यामुळे थोडीही व्हॅल्यू बदलली तरी विद्यार्थी काहीच करू शकत नव्हते. सतत शोधत होतो की याला काय पर्याय होऊ शकतो. अशातच माझी भेट ज्या दोन तज्ज्ञांसोबत झाली, यांना मी तुम्हाला भेटीसाठी हा संवाद साधतोय, त्यांच्याकडनं मला अशी एक प्रेरणा मिळाली की ज्या विद्यार्थ्याला मॅथमॅटिक्स खरंच कन्सेप्च्युअली स्ट्रॉंग करायचं आहे, ज्याचं मॅथमॅटिक्स हे म्हणजे भीतीचं एक पार्ट बनलं आहे, त्याला गणित अवघड वाटायला लागलं आहे, अशा सगळ्यांसाठी ही लोकं शाळा शाळांमधनं मॅथमॅटिक्सच्या लॅब उभारतायत. पण यावर्षी मी त्यांना हट्ट केला आहे आणि तो मान्य केल्याबद्दल त्या दोघांचे आभार की त्यांना मी म्हटलंय प्रत्येक वर्गाच्या मॅथमॅटिक्सच्या सिलेबसवर जर मॅथमॅटिक्सचं प्रॅक्टिकलचं किट बनवलं गेलं आहे, मी परत रिपीट करतोय, प्रत्येक वर्गात असणाऱ्या मॅथमॅटिक्सच्या सिलेबसवर आधारित जर मॅथमॅटिक्सचं प्रॅक्टिकल किट बनलं आणि शाळेत शिकवलेल्या चॅप्टरवर ही मुलं घरी येऊन जर प्रॅक्टिकल करायला लागली, मॅथमॅटिक्सचे प्रॅक्टिकल करायला लागली, तर दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये यांच्या कन्सेप्ट क्लिअरच झालेल्या असतील, यात अजिबात शंका नाही. तर आपणास विनंती या माध्यमातून करतोय की या मॅथ्स लॅब आणि मॅथ्स किट आपल्याला जर कुणाला गिफ्ट द्यायचंच असेल तर असं ज्ञानरूपी किट द्यावं की जेणेकरून त्या विद्यार्थ्याच्या आयुष्यातला एक विषयाची भीती आवडीमध्ये निर्माण होईल. आणि हा छोटासा प्रयत्न तुम्हा सर्वांच्या सहकार्याशिवाय अशक्य आहे. तर आपल्या परिचित ज्या ज्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स अवघड वाटतंय, अभ्यास करावासा वाटत नाहीये, त्या सगळ्यांपर्यंत हा निरोप जावा की असं एक सुंदर मॅथमॅटिक्सचं क्लासवाईज किट आता आपणाला उपलब्ध आहे. तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आपण शिक्षक असाल तर एक खूप मोठ्या प्रवासाचे साक्षीदार आहात.
संस्थाचालक असाल तर आपल्या शाळेमध्येच आपण याला एका वेगळ्या पद्धतीने इम्प्लिमेंट करू. पण तुम्ही पालक असाल तर पुढील दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करावा, जेणेकरून या लॅबचे डिटेल्स आपल्यापर्यंत पोहोचवायला मदत होईल. धन्यवाद.